या शॉटवरती जे बैल इंजेक्शनवर पळवतात ते देखील बंदी घातली होती आणि असे 2 ते 3 मैदानाला नामचीत बैला गेली नव्हती.
बरोबर.
का? एकमेव विलास पैलवानला घाबरून. कसं आहे, मना सर्वांना सांगायला आवडेल, ज्याचा बैल पळतो त्यांनी भाव खाऊ नका. प्रत्येकाची वेळ येते. आज या खेळाला जी गती आहे, पुन्हा महाराष्ट्रात मुंबईचं नाव गाजतोय. शरद झाली ते जर मला आता जरी सांगितलं येऊन का बाबा याच्यावर नाव फिरवतो, आपण दोघं मिळून गाडी पळूया, तरी मी देखील द्यायला तयार. सर हे मारायचं नाही, चाबूक मारायचं नाही, काठी मारायची नाही, या देखील गोष्टी आपल्याकडे बंद आहेत. 100% आज आणि उद्याचा प्रश्न आमचा आहे, ज्या मैदानात शरद करायची त्याच मैदानात पायऱ्या करायचा. गोरगरीब आहेत आपल्या क्षेत्रात. आता लोक बोलतात का बैलगाडी क्षेत्रात कोण छोटा आणि कोण मोठा नाही आहे, याच्यात दूध भाव होतोय. एखाद्या गरीबाचा बैल पळतो पण त्याच्याकडे काही गोष्टीमुळे तो बिंजोरो पळू शकत नाही. आणि मी कुठलाही छोटा गाडीवाला आला आणि त्याचा जर वासरू पळत असेल तर मी नक्कीच त्या मालकाला बैल देऊन त्याचा बैल उजेरात कसा येईल त्याचा प्रयत्न करेल.
गरीबाचा बैल पुढे आणा. आता मी पण माझ्या माध्यमातून बरेच सारे जे टॉपला बैल पळतात त्यांना नेहमी प्रश्न घेतो की तुमच्या बैलामुळे अजून कोणातरी बैलवर येईल, कारण देणार का तर देणार म्हणतात, पण कुठल्या मैदानामध्ये पळताना तर काही दिसत नाही. काय बोला?
तुमच्या बैलाची मला व्हिडिओ पाठवा, तुमचा बैल जर पळत असेल तर 100% तुम्हाला मी बैल देणार. आज जर पायरा नाही झाला तर पुढच्या मैदानात तुम्हाला शब्द असणार, तुम्हाला बैल 100% भेटणार.
बरोबर. मागे एक रील पडली होती कुठेतरी बैलगाडा शर्यत क्षेत्रामधला भांडण मिटवणारा एक देव म्हणून त्यांची ओळख निर्माण केली होती. काय बोलाल?
ह्यो जो महाराष्ट्रात जो आता मिटिंगी होतात आणि तिथे नियम अटी जे बनवतात जाऊन, हे फक्त एकमेव विलास पैलवान आहेत.
मंडळी समोर तुम्ही बघू शकता आपला बैलगाडा संघटनेचे खजिनदार अविनाश दादा पवार आज मला वाटतं भरपूर दिवसानंतर मैदानामध्ये दिसतात. मला वाटतं शेट्टी आणि वरदान गाडी छान पळते आणि त्या गाडीचा गुलाल बघण्यासाठी आल्यात. काय बोलाल, किती दिवस मैदानामध्ये नाही?
नमस्कार. मैदानात यायचं का असं काय नाही, कंटिन्यू अपडेट चालू असते, परंतु आपले इलेक्शन लागल्यात आपल्या परिसरात. इलेक्शनची जबाबदारी आणि उमेदवार आणि प्रचार या सर्व गोष्टी चालू आहेत. आणि त्याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला बैलगाडा क्षेत्री खेळ, हा खेळ परंपरा आपण टिकून ठेवलेला आहे. आणि मला तर वाटतं आपली कमिटी झाल्यापासून या खेळाला जी गती आहे, पुन्हा महाराष्ट्रात मुंबईचं नाव गाजतोय.
बरोबर आहे.
मुंबईचे अध्यक्ष संदीपभाई माली जिकडे जातील तिकडे पाहुणचार होतोय, कारण मुंबईमध्ये एकदम शिस्तीचा खेळ चालू आहे.
बरोबर.
शासकीय जे परमिशनचे फॉर्मॅलिटी आहेत त्या देखील केल्या जातात आणि आपल्याकडे काही अटी टाकलेल्या आहेत. सर हे मारायचं नाही, चाबूक मारायचं नाही, काठी मारायची नाही, या देखील गोष्टी आपल्याकडे बंद आहेत.
काही ठिकाणी त्या देखील गोष्टी होतात, परंतु एक मी अशी मुंबई आहे ती सर्व नियम अटी पाळतात.
बरोबर आहे. आता आपल्या जोडीकडे येऊया. मला वाटतं पाऊस कला असो किंवा आता सीझन चालू झाला आहे पूर्ण पाऊस कला पण ही जोडी पळाली, वेगवेगळ्या पैऱ्यात पण पळाला आपला वरदान आणि खूप छान म्हणजे असा स्पीड पण छान लावतो आणि आज पण एक चांगली गाडी झाली. काय बोला?
कसं बघा, पळण्याचा तर सराव आपल्याला ठेवाच लागतोय. पाऊसकाली म्हणून आपण असं नाही, जिकडे बैल पाठवतोय ते त्यांचे झाले, आपले नसतात. आमचे भाऊ विलास पवार त्यांच्याकडे असतात, ते तिथे गेले का तेच नियोजन करतात. एकविरेला बंडा भाऊ, आशिष भाऊ ते त्यांच्याकडे गेले का ते नियोजन करतात. नाशिकला चिम्याशेठ पाटील पिंपळगाव याच्याकडे गेले हे नियोजन करतात. कसं आहे, पाऊसकाळी फक्त सराव चालू असलेला बरा असतो. शर्यती तर 3 फेरे हे मुळात आपल्याला म्हणजे त्या गोष्टीत आवड नाहीये, आपल्याला फक्त बिनजोड याला इंटरेस्ट जास्त आहे आपल्यात.
बरोबर आहे.
परंतु बैल तिकडं असले किंवा आपल्याकडे पदं असली, वरिष्ठ कमिटी काही कुठे इन्व्हिटेशन असेल तर तिथं आपल्याला जावंच लागतोय. कारण बैलगाडा क्षेत्र असं आहे, आपण सर्व एकजुटीने चालणारी माणसं आहेत. आणि बैल पळायचा का आजचा गुलाल झाला, आनंद तर सर्व माझ्या मुलांना आहे, माझ्या फ्रेंड सर्कलला आहे, बैल फॅन्सला आहे.
बरोबर
परंतु ज्यावेळी 4 बैल पळतात त्यातले 2 बैलांचा पराभव होणारच आहे. म्हणजे आनंद करताना ते देखील आमच्यात सामील आहेत. आनंद आम्ही दोघं मिळून केला.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी या सीझनला ना आपली जी सीझन चालू आहे म्हणजे आता येणारी पण सीझन चांगलीच होणार आहे. म्हणजे एक चांगला असा परिवर्तन आला की आज पैऱ्यात झालो तरी उद्या आम्ही गाडीमध्ये पण खेळतो, लगेच पैऱ्यात पण देतो.
100% आज आणि उद्याचा प्रश्न आमचा आहे, ज्या मैदानात शरद करायची त्याच मैदानात पायऱ्या करायचा, असा ह्यो आपला मुंबईचा बैलगाडी क्षेत्रातला रूल्स लावलेला आहे.
बरोबर
जिथून कमिटी झाले तिथनं या अशा काय वादिवाद आणि याला मी पुढच्या मैदानात टाकेल हा विचारही देखील कोण करत नाही.
बरोबर
माझ्या अनेक जणांशी शर्ती झाल्या, अनेक जणांशी पायरा झाला. आज देखील माझं हे यांच्याशी शरद झाली, ते जर मला आत्ता जरी सांगितलं येऊन का बाबा याच्यावर नाव फिरवतो आपण दोघं मिळून गाडी पळूया, तरी मी देखील द्यायला तयार असतो.
बरोबर आहे. आणि मी बघतोय कायम शिट्टी असो किंवा वरदान असो खूप साऱ्या बैलांमध्ये पलतात. बघा तुम्ही एकच नाही पकडून राहत की आमची घरचीच गाडी पळेल.
कसं आहे, मना सर्वांना सांगायला आवडेल, ज्याचा बैल पळतो त्यांनी भाव खाऊ नका. प्रत्येकाची वेळ येते. आज गोरगरीब आहेत आपल्या क्षेत्रात. आता लोक बोलतात का बैलगाडी क्षेत्रात कोण छोटा आणि कोण मोठा नाही आहे, याच्यात दूध भाव होतोय. एखाद्या गरीबाचा बैल पळतो पण त्याच्याकडे काही गोष्टीमुळे तो बिंजोरो पळू शकत नाही. तुम्हाला मी माझ्या युट्यूबच्या माध्यमातून सांगतोय, माझं बैल आता हे काहीतरी 8-10 मैदान झाले मुंबईमध्ये, आजच माझी घरची गाडी पळाले आणि काहीतरी उसटण्याला.
बरोबर. झाली.
तो पण माझा पैरा होता.
बरोबर.
लास्टला तो पैरा शरद नाही जमत म्हणून माझ्या घरच्या गाडीवर नाव फिरवला आणि पैऱ्याघराची त्याच्याशी गाडी होत नव्हती. आणि मी कुठलाही छोटा गाडीवाला आला आणि त्याचा जर वासरू पलत असेल तर मी नक्कीच त्या मालकाला बैल देऊन त्याचा बैल उजेडात कसा येईल त्याचा प्रयत्न करेन.
बरोबर आहे. आणि प्रत्येकाने असं करावं, काय बोलाल तुम्ही?
नाही, सर्वच केलं पाहिजे, मीच नाही. कारण काही लोक अशी असतात का तो 2 नंबरमध्ये पळतो, 3 नंबरमध्ये पळतोय, हे विचार करू नका. माझ्या सर्व बैलगाडी मित्रांना आव्हान आहे, कारण ज्यावेळी आपण आपल्या मुंबईवाल्यांना सांभाळू त्यावेळी ते नक्कीच कुठेतरी जाऊन फायनल मारून येतील याचा आपल्याला गर्व असणार. मुंबईमध्ये ठाणा, रायगड, पालघर कोणीही गाडी मारून दे वर जाऊन, त्यात आपल्या मुंबईचं नाव होतोय. कोणी मारली?
बरोबर.
मुंबईच्या बैलांनी मारली.
बरोबर आहे. आता तुमचे दोन्ही बंधुराज म्हणजे निलेश भाऊ असतील, रवी भाऊ असतील, खूप चांगलं त्यांचं एक या बघतो नेतृत्व बघतो. मैदानामध्ये आल्यानंतर मी बघतोय प्रत्येकाची गाडी सोडण्यासाठी उभे राहतात किंवा कुठं काही वाद झाला तिथं पण जसं तुम्ही उभे राहतात तसं काय बोलाल?
कसं आहे, आम्ही घरून निघताना असं ठरून नाही निघत का बा याची गाडी मांडायची ना, आपली बैल आणि मांडायला येत नाही याची नाही, असं नाही. खाली जिथं उपस्थित ज्या गाड्या असतील आणि कोणाचा बैल मस्ती करत असेल, कोणी आवाज दिला माझ्या भावाना, म्हणजे माझ्या अपोजिट देखील कोण असतील त्यांनी सुद्धा आवाज दिला तरी जातात ना. माझ्या या क्षेत्रात अपोजिट कोणीच नाहीये. कोणीही तुम्हाला युट्यूबच्या माध्यमातून मला बोलून दाखवा का अविनाश पवार DSP group जो आहे या आमच्यात वाकड्यात आहे, असं कोणच बोलू शकत नाहीये.
बरोबर. बरोबर आहे. आता आज जो आपण या मैदानामध्ये आलो, मला वाटतं आज एक खूप मोठा मैदान होता उंबरवेड्याचा, तिथे एक नवीन नियम लागू केला होता, सुट्टीला पट्टी. मग या वर्षी आता आपली जेव्हा वार्षिक मिटिंग होईल तर काही अजून नवीन नियम येतील का?
याच्यात मी नक्कीच सांगेल, मी कालही देखील माझ्या ग्रुपमध्ये DSP ग्रुपमध्ये चर्चा केली आहे नियमांवरून. जे मोठं नाव देतात 2 गोंड्यांवर त्याच्यावर काहीतरी नियंत्रण होईल. जे छोट्या गाडीवाले 11,000चं नाव देतात तो कुठेतरी थांबवला जाईल याचा पूर्णपणे प्रयत्न करेन. कारण एखादा जर छोटा गाडीवाला त्याची विचरून गाडी होत नसेल, चांगले बैल पाळणार असतील तर त्यांची विचरून गाडी होत नसेल तर ते नाईलाजमध्ये 11,000 नाव देतात आणि इथे टॉपच्या गाड्या त्या 11,000 रुपयावर नाव फिरून त्यांना अंतरात गाडी मारतात. माझा त्यांना एकच सांगणं आहे, त्यांना आपल्या पैऱ्यात घ्या, त्यांचं बैल अजून कसा गती वाढवेल तो देखील विचार करायला शिका. आणि ते 11,000वाल्यांना काहीतरी आपण रिस्पेक्ट करणार आहेत, मोठ्या गाडीवाल्या नाव फिरू शकत नाही असं नक्कीच मी तुम्हाला शब्द देतोय.
बरोबर आहे. बरोबर.
त्याच्यात काहीतरी नियमाटी काढणार.
आणि जसं तुम्ही सांगितलं की कुठेतरी गरिबाचा बैल पुढे आणा. आता मी पण माझ्या माध्यमातून बरेच सारे जे टॉपला बैल पळतात त्यांना नेहमी प्रश्न घेतो की तुमच्या बैलामुळे अजून कोणातरी बैल वर येईल, कारण देणार का तर देणार म्हणतात, पण कुठल्या मैदानामध्ये पळताना तर काही दिसत नाही. काय बोला?
बघा, मी कोणाचाही फोन आला मला तर वाटतं ज्यांना मी ओळखत नाही ते देखील मला ओळखतात, परंतु माझ्या नावानुसार ते मला ओळखतात आणि त्यांच्याकडे देखील नंबर देखील आहेत. पण बैलगाडा क्षेत्र असं ते मला फोन करतात, परंतु मी नाही ओळखत. पण मी त्यांना एक आवर्जून सांगतो, तुमच्या बैलाची मला व्हिडिओ पाठवा, तुमचा बैल जर पळत असेल तर 100% तुम्हाला मी बैल देणार. आज जर पायरा नाही झाला तर पुढच्या मैदानात तुम्हाला शब्द असणार, तुम्हाला बैल 100% भेटणार.
बरोबर आहे. आता आपले संघटनेची वार्षिक मीटिंग लोकांना उत्सुकता आहे कधी होईल, काही तुमच्याकडून थोडासा डिक्लेअर झाला असता तर बरं झालं असतं.
मीटिंग मला सांगायला आवडेल, कारण आम्ही आचारसंहितेची वाट बघतो. आचारसंहिता लागली तर एक दिवस वेळ काढून ती मीटिंग कुठं करायची ती देखील फिक्स होऊन जाईल. आणि मीटिंग आम्हाला दिवाळीच्या अगोदर करायची होती, पण दिवाळीची वाट बघत होतो, नवीन वर्ष नवीन हे, पण त्याच्यानंतर आमचं थोडंसं सर्व पदाधिकाऱ्यांच्या नगरपालिकेच्या एरियात इलेक्शन लागलेले आहेत, त्याच्यामुळं थोडीशी मीटिंग लांब चालले. परंतु तुम्हाला शब्द आहे, ह्या पुढच्या महिन्यात मीटिंग 100% होणार आणि लिगली मैदान चालू होणार.
बरोबर आहे.
आणि मैदानमध्ये ते पट्टीचा उंबरवडवला तो माझा घरचा मैदान आहे एक देखील, त्या मैदानमध्ये मी एक सदस्य आहे.
बरोबर आहे.
आणि तिथे जो मैदान काही दिवसानंतर घडवलं जाईल तो ह्या आपल्या मुंबईमध्ये मैदान झालं नसेल असा देखील तिथं मैदान लवकरात लवकर घडवणार.
बरोबर आहे. आता वेगळा प्रश्न घेतो. आपल्या दावणीचा खरा हिरो जसं बादलनी तर आपला खूप मोठं नाव केलं, आता सरपंच जो मला वाटतं रनिंगमध्ये पळतोय, आता तो कधी येतोय मुंबईला, काय बोलाल?
तो कधी येतो जातो त्याचा विषयच नाही. आज गाडी पाठवली उद्या बैल घरी, <laughs> म्हणजे येणं जाणं काही मोठी गोष्ट नाही. आपल्या घरच्या गाड्या आहेत, पैलवानची देखील घरची गाडी.
बरोबर.
आपण आता सुद्धा फोन केला, पैलवान बैल उद्याच्या मैदानाला पलवायची इकडे, तर बैल रात्री घरी येणार.
बरोबर. आणि विलास दादा, जसं तुम्ही सांगितलं पैलवानांचं नाव, एक मागे एक रील पडली होती कुठेतरी बैलगाडा शर्यत क्षेत्रामधला भांडण मिटवणारा एक देव म्हणून त्यांची ओळख निर्माण केली होती, काय बोलाल?
ह्यो जो महाराष्ट्रात जो आता मिटिंगी होतात आणि तिथे नियम अटी जे बनवतात जाऊन, हे फक्त एकमेव विलास पैलवान आहेत. म्हणजे तुमचे पश्चिम दिशेला जाओ, पूर्व दिशेला जाओ किंवा महाराष्ट्राच्या बाहेर जाओ, मला वाटतं आता काहीतरी MP मध्ये त्यांची एक मिटिंग आहे, MP मध्ये जाऊन सुद्धा त्या लोकांना सांगणार नियम अटी का बाबा ह्या देखील तुम्ही फॉलोअप करा. म्हणजे विलास पैलवान हे फौजी आहेत, यांचा मिलिटरी देखील मध्ये खूप मोठा नाव होता. याही कुस्ती पैलवानमध्ये तिथे देशासाठी एक कुस्ती मारलेली आहे, काहीतरी द्वितीय का तृतीय नंबर काढलेला आहे. म्हणजे खूप मोठे, बोलायला सोपं आहे पैलवानगिरी, करणं हे खूप कठीण आहे.
बरोबर.
म्हणून विलास पैलवान जागतिक पैलवान आहेत, यांनी जो बैलगाडा क्षेत्र जो सर्कल चालवलाय असा पुन्हा होणं हे शक्य नाहीये कोणाच्या.
बरोबर. आणि जसं आता तुम्ही सांगितलं की MPला जाऊन काहीतरी नियम अटी लावणार आहेत, तर त्याच्या मागे मला वाटतं उद्देश एकच असेल की आपल्या मुख्य प्राण्याला पलवताना कुठल्या प्रकारचा त्रास नको व्हायला, हे याच्यासाठी असेल नियम.
100%, कारण काही ठिकाणी स्टरॉइड चालतं. आता तुम्हाला माहितीच असेल, यूट्यूबच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी माहिती झाल्यात. त्याही स्टरॉइडवरती जे बैल इंजेक्शनवर पळवतात ते देखील बंदी घातली होती आणि असे 2 ते 3 मैदानाला नामचित बैला गेली नव्हती.
बरोबर.
का? एकमेव विलास पैलवानला घाबरून. का?
बरोबर.
का तिथे जर पकडलं गेलं तर नाव खराब होईल. परंतु त्या चाचणीमध्ये अनेक खर्च आहे आणि तो एकट्यावर लोड नाही येता म्हणून ते थांबवलं गेलं. आणि जर आपण आपल्या शेतातल्या याचा जो फंड आहे तो जर वापरला तर काही नक्कीच बोट उठून सांगणार का ह्या गोष्टींसाठी पैसे जमा करत नाहीये.
बरोबर आहे. आता शेवटचा प्रश्न घेतो. आपली मुंबईची मागची सीझन खूप चांगली गेली, चालू सीझनसाठी काय संदेश असेल सर्व गाडा मालकांना तुम्हाला सोबत घेऊ, काय बोला?
बघा, हे सर्व आपण मुंबईकर भाऊ भाऊ आहेत. चालू सीझन जशी गेली त्याच्यापेक्षा चांगली आणि त्याच्यापेक्षा आगलं वेगळं मैदान ह्या वर्षी होणार. या नवीन वर्ष आता जो 31 नंतर जो नवीन वर्ष लागेल, मला तर वाटतो त्याच्यानंतर सर्व मोकळे होतात. नाही कोणाचं इलेक्शन राहत नाही कोणाचं, फक्त लग्न कार्य ज्याच्या घरी असेल तेच थोडे अडचणीत राहणार मैदानाच्या. बाकी जो गेल्या वर्षी झाला त्याच्यापेक्षा 100% चांगलं मैदान होणार.
बरोबर आहे. आता इलेक्शनची काही तुमची पण धावपळ आहे, जास्त वेळ नाही घेत तुम्हाला. मला वाटतं आजच वेळ भेटली इथे यायला, आणि मला वाटतं आता पुढच्या मैदानामध्ये खूप कमी दिसणार कारण जवळ आले इलेक्शन.
नाही तरी सुद्धा येणार, वेल काढून अर्धा तासासाठी तरी येणार. का माझे सर्व सदस्य रूट कसा चाललाय काय चाललंय ते फेरी मारण्यासाठी 100% मी मैदानात येऊन जाणार.
बरोबर आहे. आज गुलाल घेतला, अभिनंदन, आणि अशीच वाटचाल पुढे चालू राहू. आणि जसं तुम्ही आता सांगितलं की सर्व गाडा मालक मिळून आपल्याला मुंबईला चांगलं बनवायचं आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा शुभेच्छा असतील माझ्याकडून.
Thank you, धन्यवाद.